नमस्कार. चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचे हृदयाचे ठोके बंद पडल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, आनंद आणि सत्यजित राय यांच्या नायक चित्रपटात सहाय्यक भूमिका साकारलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री sumita sanyal यांचे दुःखद निधन झाले आहे. एकाहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सकाळी साडेदहाच्या सुमारास त्यांच्या हृदयाचे काम थांबल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांना वाढत्या वयाच्या तक्रारी सुरू झाल्या होत्या. त्यांनी आनंद, गुलजार, मेरे अपने, महातो व नायक अशा चित्रपटात भूमिका साकारल्या होत्या. आनंद या चित्रपटातील त्यांची रेणू ही भूमिका अनेकांच्या मनात घर करून गेली होती. यांच्या मृत्यूच्या बातमीने अनेकांना मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या Y N Marathi न्यूजतर्फे या प्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.